Hi everyone, welcome back to my channel आणि रामराम मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्हा सगळ्यांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर आज ना माझी सकाळी सकाळी देवपूजा चालली आहे, म्हणजे आज मला खूपच निवांत आहे असं वाटते. का ते सांगते, कारण आज ना गुरुच्या पप्पांना उपवास होता, म्हणजे मंगळवारचा हा व्हिडिओ आहे. मंगळवारी त्यांना उपवास असतो आणि त्यांचा उपवास होता आणि त्यामुळे सकाळी फक्त ना शाबूची खिचडीच बनवली होती, जे की नाश्त्याला देखील झाली आणि दोघांच्या टिफिनला देखील झाली. कारण ना गुरुला शाबूची खिचडी बनवली ना मग त्याला नाश्त्याला सुद्धा हवी असते, सोबतच टिफिनला सुद्धा त्याला म्हणजे शाबूची खिचडीच लागते. दुसरं काही बनवलं तरी तो नेतच नाही. त्यामुळे ना सकाळची जी काही स्वयंपाकाची घाईगडबड असते, सोबतच मग किचनवर जो काही पसारा झालेला असतो तो आवरायचा असतो. अशी काही म्हणजे घाईगडबड आज माझ्या पाठीमागे नव्हती. फक्त शाबूची खिचडी या दोघांना बनवून द्यायची होती. त्यांनी नाश्ता वगैरे केला आणि टिफिन भरून दिले, त्यामुळे त्याचं किती अशी भांडी पडणार होती तेवढी सर्व आवरून घेतली होती आणि मग मी निवांत होते, म्हणून मग आज खूपच निवांतपणे देवपूजा करायची इच्छा झाली. देवपूजा तर नेहमी आपल्याला जेवढी करायची तेवढी आपण करतच असतो, परंतु ती एक प्रकारे घाई गडबडीमध्येच करत असतो, कारण मुलांना शाळेतून आणण्या अगोदर आपल्याला सर्व आवरायचं असतं. आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी जसं म्हटलं होतं की मला ना नाश्ता करायलासुद्धा वेळ भेटला नाही, म्हणजे भेटत नाही किंवा मी नाश्ता करत नाही, स्किप करत असते. तर आज मला तो वेळ मिळाला आहे. आणि दुपारी मग जरा काही वेगळा बेत ठरवला होता, त्यासाठी दोघांसाठी चपात्यासाठी म्हणजे कणिक मळून घेतली आणि या दोघांनी ना माझ्यासाठी खिचडी ठेवली होती, कारण व्हिडिओ पाहिला असेल त्यांनी की मला नाश्त्याला वेळ वगैरे मिळत नाही म्हटले म्हणून, आणि ते खिचडी ठेवली होती म्हणून म्हटलं चला आता त्या राहिले तर मग ती खाऊन घ्यावी. आणि इथे मी ना मटकीला मोड आणायचे होते, मला रात्री भिजू घातली होती मटकी, त्यासाठी मग मी वाळूत घालायला अशी कापडावर पसरून ठेवली. इथे मी तुम्हाला एक टिप देते की तुम्हाला जर मटकीला मोड आणायचे असतील आणि ती मटकी मोड आलेली मटकी 2-4 दिवस जर तुम्हाला ठेवायची जरी म्हटलं ना तर तरी देखील तुम्ही म्हणजे फ्रीजमध्ये न ठेवता देखील ठेवू शकता. त्यासाठी काय करायचं की मटकी अशी कापडावर वगैरे कुठेतरी सुकवायला ठेवायची आणि त्या कापडाचं जे काही खाली पाणी साठलेलं असतं ना ते पूर्ण सुकवून घ्यायचं. इथे तुम्हाला ओलं कापड दिसत असेल ना तर असं ओलं कापड ठेवायचं नाही, ते पाणी कुठेतरी म्हणजे सुकवून घ्यायचं. वाटलं तर ती मटकी थोड्या वेळ बाजूला काढायची आणि मग हे कापड थोड्या वेळ वाळू घालायचं. तुमच्याकडे जर दुसरं कोणतं असेल, आता हे मग टेरिकोटचं मला वाटतं हे कापड आहे, तुमच्याकडे जर कॉटनचं वगैरे असेल तर मग ते म्हणजे त्याच्यात तर अजून छान प्रकारे म्हणजे मटकीला मोड येतात. मग मी इथे ते माझं कापड आता सुकणार तर आहे आणि किंवा मग नाही सुकलं तर मी थोड्या वेळ उन्हात वाटलं तर ठेवणार आहे. त्यामुळे ना मटकीला संध्याकाळपर्यंत खूप छान मोड येतात.
तुम्हाला वाटलं तर मी व्हिडिओच्या शेवटी देखील दाखवते, कारण हा व्हिडिओ मी खूप अगोदर म्हणजे बनवून ठेवला होता, त्यामुळे मग अपलोड करायला थोडंसं लेट झालं, त्यामुळे मला दाखवता येईल. आणि सोबतच तुम्ही हे म्हणजे फ्रीजमध्ये न ठेवलं ना, बाहेर जरी ठेवलं तरी देखील ही मटकी म्हणजे वास मारत नाही किंवा काहीच नाही. फक्त जो फ्रेशनेसपणा असतो ना तो म्हणजे 2-3 दिवसानंतर याचा थोडासा कमी होतो मला वाटतं. आणि मी चहा वगैरे घेऊन, माझा नाश्ता वगैरे घेऊन बाहेर आले होते बसायला, तर हे बघा म्हणजे किती छान व्ह्यू म्हणजे वाटतोय ना बाहेर, खूपच एकदम प्रसन्न वाटतं. त्यामुळे मग म्हटलं चला निवांत बसून हे करावं. म्हणजे आभाळ वगैरे असं आलेलं आहे आणि थोडंसं जरा फ्रेशनेस पण आहे, म्हणजे सूर्य वरती डोकं काढू की नाही असा विचार करतोय असं मला तर वाटतंय. आणि सोबतच हे बाहेरचं हिरवंगार वातावरण ना मनाला एकदम प्रसन्न करते. मग ते येड्या बाबळी का असाना, परंतु खरंच खूप छान वाटतंय. हिरवळ जर म्हणजे आजूबाजूला असेल ना तर खूपच छान वाटतं. आणि हे समोरचं व्ह्यू बघून तर मग मला वाटतं अरे कधी एकदा ना कडक ऊन पडेल आणि हे सर्व सुकून मी व्यवस्थित तिथं काहीतरी क्रिएटिव्ह करेल. मला खरंच इथे क्रिएटिव्ह काहीतरी करायचं आहे, काय तिथं म्हणजे तुम्ही तर सुद्धा आयडिया देऊ शकता. म्हणजे मला ना इथे कमी खर्चात आणि क्रिएटिव्ह वाटेल असं काहीतरी करायचं आहे. तुम्ही जर गार्डनर वगैरे असाल, तुम्हाला काही आयडिया असेल तर प्लीज तुम्ही सांगू शकता, तसं सजेस्ट करू शकता. मी ते देखील फॉलो करण्याचा प्रयत्न करेल. आणि इथे मी माझा नाश्ता एन्जॉय करते, जो की म्हणजे 2-3 दिवस झालं स्किप करत होते. आणि तोपर्यंत बघा इथे मनी म्याव कशी आली आणि नेमकं म्हणजे आज ना चपात्या वगैरे काहीच शिल्लक नाही आहेत आणि ही इथे आली तर मलाच खूप म्हणजे वाटते. आणि शाबूची खिचडी आता हिला कशी देऊ किंवा मग ती खाते की नाही असा मलाच प्रश्न पडलेला होता. आणि माझी कणिक तर म्हणजे मी भिजायला ठेवली, अजून तर चपात्या वगैरे काही लाटल्या नाहीत आणि त्या लाटेपर्यंत ही तर काही थांबणार नाही हे माहिती होतं. आणि ही एवढी वळून वळून बघत होती ना की मला म्हणजे आता असं वाटायचं की काय करू मी म्हणून. आज दुपारच्या जेवणासाठी ना मी आणि गुरु आम्ही दोघेच होतो, त्यामुळे ना माझ्या म्हणजे मनात आलं अचानक की अरे आपण ना कुरडईची भाजी बनवू शकतो, जी की ना मला खूप जास्त आवडते आणि गुरुच्या पप्पांना अजिबात आवडतच नाही. त्यामुळे खूप दिवस झालं ना आम्ही बनवलीच नव्हती घरात. आणि कसं आहे ना की माहिती असली तरी आपण एक प्रकारे म्हणतो ना की विसरून जातो की ही देखील भाजी आपण बनवू शकतो म्हणून. आणि तशाच प्रकारे माझं देखील झालं होतं की म्हणजे लक्षातच राहिले नाही आणि आज अचानक मनात आलं, मग म्हटलं चला जाऊ दे, आज असं पण त्यांचा म्हणजे त्यांचा स्वयंपाक नाही आहे, मग आपल्यासाठीच बनवायची आहे ना, बघू ट्राय करून आणि गुरुला पण आवडते का ती बघू म्हणून बनवायला गेले. परंतु झालं इथे असं की ती पूर्ण गाळ होऊन बसली होती. मी गरम पाण्यात पण भिजू घातली आणि मेन म्हणजे ना याचा चीक बनवताना म्हणजे पहिल्यांदाच मी कुरडया ट्राय केल्या होत्या बनवायला आणि याचा चीक माझ्याकडून बिघडलेला होता आणि त्यामुळेच मला की काय काय माहिती ही पूर्ण अशी गाळच होऊन बसली. अशा प्रकारे इथे माझी रेसिपी फसली. अशी तुमची म्हणजे कधी होते का की अशी रेसिपी वगैरे फसल्यावर तुम्हाला कसं वाटतं?
माझा तर पूर्ण मूड ऑफच झाला होता, कारण माझ्याच आवडीची भाजी होती आणि तीच पूर्णपणे फसली होती. तसं तर माझं दोघांचं म्हणजे माझा आणि गुरुचा स्वयंपाक होता ना, म्हणून मला तर पहिल्यांदा मनात आलं होतं की आपण साधा सोपा डाळ भातच बनवावं, परंतु अचानक हे मनात आलं आणि हे बघा पूर्ण रेसिपी फसल्यामुळे खूपच वाईट वाटत होतं. आणि इथे मी घरातले म्हणजे कपडे वगैरे सर्व माझा म्हणजे धुवून झालं होतं आणि म्हटलं गुरुला आणायच्या अगोदरच म्हणजे बनवून घ्यावं, कारण आल्यानंतर मग परत तो दोनच चपात्या लाटायच्या असतात, पण त्याच्यासाठी ना मला सारखं आत बाहेर करावं लागतं, त्याच्यावर लक्ष ठेवावं लागतं. म्हणून मग त्याला आणायच्या अगोदर माझं असं पटपट आवरायचं चाललेलं आहे. तसं तर होत आलेलं आहे, परंतु कणिक मग दोनच चपात्यांसाठी मळायची होती, पण जरा थोडीशी जास्तच झाली, म्हणून मग म्हटलं की चला आता परत कुठे एक एक दोन चपात्याची अजून ठेवावी, त्यापेक्षा संध्याकाळी पण होऊन जाईल, म्हणून मग इथेच चपात्या बनवून घेते. आणि आधीच कुरडईची भाजी बिघडल्यामुळे मूड पूर्ण ऑफ झालेलं होतं, त्यामुळे ना लक्षातच नाही चपाती लाटताना की गॅस थोडासा फुल करावा म्हणून. गॅसवर म्हणजे तव्यावरती मी तेल टाकलं आणि ते जेव्हा म्हणजे वाफ येते ना एक प्रकारची, ती आली नाही तेव्हा लक्षात म्हणजे समोर बघितलं तर आपला गॅस कमी होता, म्हणून मग परत असं चेक केला आणि त्यानंतर मग जरा तवा थोडासा तापून दिल्यानंतर मग चपाती टाकली. म्हणजे तुमच्यासोबत पण असं होतं का की करायला गेलं एक आणि होतं भलतंच, आणि त्यामुळे मग परत दुसऱ्या कामात सुद्धा लक्षाला म्हणजे लागत नाही. झालं एकदाचं स्वयंपाक करून, आता गुरुला आणायचं आहे म्हणून मग म्हटलं चला पटकन स्वतःचं आवरावं आणि निघावं. परंतु नंतर लक्षात आलं की भाजीसाठी मग जे काही म्हणजे सामान काढलं होतं त्यामध्ये टोमॅटो देखील चिरलेला होता. मग ते टोमॅटोचं म्हणजे धुतल्यानंतर जे काही पाणी शिल्लक होतं त्यामध्ये बिया पडलेल्या होत्या त्या टोमॅटोच्या, त्या पुढे टाकावे म्हटलं, जेणेकरून त्याचे मला रोप मिळतील आणि ते खरंच त्याला खूप छान टोमॅटो लागतात नंतर. म्हणून मग अशा प्रकारे पाणी फेकायला आले होते. तर तिथे ना म्हणजे मी अगोदर मक्याचे कणीस एकदा आणले होते खायला आणि काही कणीस खाल्ल्यानंतर मग नंतर नंतर परत इच्छा राहिली नव्हती आणि ते फ्रीजमध्ये तसेच पडून राहिले आणि फ्रीजमध्ये पडून पडून त्याला परत कोंब आले होते, म्हणजे असे मोड जसे येतात तसे आलेले होते. मग म्हटलं हे डोबून बघावे की येतात की नाही याला, आणि खरंच हे खूप छान म्हणजे डोबल्यानंतर ना मका उगवली. मी इथे दाखवते तुम्हाला. तर हे बघा इथे कशी मका उगवली आणि आता याला कणीस येतात की नाही काय माहिती, पण उगवली तर खरं आहे. सोबतच इथे तुळशीचे देखील काही रोप उगवलेत. म्हटलं बरं झालं, कारण इथे दोन तुळशी आहेत बरं का, त्या मातीत उगवलेल्या आहेत समोर, पण घरासमोर देखील मला म्हणजे एकदम समोर ठेवायला कुंडीत ठेवायला पाहिजे, ते मला इथे उपयोगी पडतील. आणि हे बघा तुम्हाला म्हटलं होतं ना की मी संध्याकाळी मटकीला मोड आलेलं दाखवेल, तर हे बघा कशा प्रकारे आपल्या मटकीला मोड आलेले आहे.